नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण काळोखेवाडी या ठिकाणी आहोत. नुकतेच तळेगाव दाभाडे नगर परिषदेची निवडणूक पार पडली आणि त्याच्यामध्ये बिनविरोध जे नगरसेवक झालेले आहेत, आत्ता आपल्यासोबत शैलजा काळोखे आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जे पुढील आता 5 वर्ष त्यांच्याकडनं कार्य होणार आहे किंवा नक्की जनतेची सेवा ते कशी करणार याच्याबद्दल थोडक्यात आढावा घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तर आपलं अभिनंदन की आपण नगरसेवक झाला तर आपलं काम खूप छान आहे. अनेक नागरिकांपर्यंत नगरसेवकांना असताना सुद्धा आपण चांगलं काम करतात. तर इथनं पुढचं विजन आपलं काय असणार आहे, काय सांगाल आपण?
सर, आज मी आमची बिनविरोध निवड झाली. वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 6मधनं माझी बिनविरोध निवड झाली आणि मग मला स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवता नाही आला माझ्या प्रभागामध्ये, त्यामुळं मी आज माझ्या सगळ्या प्रभागातल्या लोकांना आज स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि काल अण्णांनी जे वडगावला विजयोत्सवाच्या निमित्ताने जो मेळावा घेतला, तर त्याच्यामध्ये अण्णांनी जे सांगितलं की सगळ्या नगरसेवकांचं जे विजन असेल ते नगरसेवक न म्हणजे नळाचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे, ग म्हणजे गटारी गटारी एकदम स्वच्छ पाहिजे आपल्या तळेगाव शहराला, गटारींच्या सगळं सुव्यवस्था पाहणे आणि र म्हणजे रस्ते.
नक्कीच, वा छान,
ही महत्त्वाची अण्णांनी काल आम्हाला त्रिसूत्री काल खूप छान सांगितली आणि अण्णांसारखे नेते आपल्या मावळ तालुक्याला भेटलेले आहेत, तर हे आपलं नक्कीच भाग्य आहे.
खूपच छान, सुंदर, बर,
आणि कुठंतरी आम्ही अण्णांच्या आणि सारिकाताईंच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव शहरामध्ये चांगल्या प्रकारे आज तळेगाव शहरामध्ये 21 चेहऱ्यांना, नवीन चेहऱ्यांना संधी मिळालेली आहे. तर आम्ही सगळेच जण खूप छान प्रकारे तळेगाव शहराच्या पुढच्या अण्णांसारखं जो अण्णांनी मावळामध्ये विकास काम केली तसं तळेगावामध्ये सुद्धा जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची कामं करायचा आम्ही प्रयत्न करू या 5 वर्षांमध्ये.
नक्कीच मॅडम, धन्यवाद आणि आपल्या पुढील कार्यास वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
मनापासून मनापासून धन्यवाद सर, thank you.